नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Abhyas Alert या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत 10 नोव्हेंबर 2025च्या चालू घडामोडी. तर विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत पाहण्याचा प्रयत्न करा. अतिशय महत्त्वाचे आणि निवडक प्रश्न असणार आहेत, जे की तुम्हाला कोणत्याही स्पर्धा परीक्षेमध्ये डायरेक्ट विचारले जाऊ शकतात. तर बघा, आजचा पहिला प्रश्न आहे, COP 30 म्हणजेच COP 30चे आयोजन कोणता देश करणार आहे? तर बघा, COP 30चे आयोजन 2025मध्ये ब्राझील देश हा करणार आहे. ऑप्शन ए याचं उत्तर असणार आहे ब्राझील. तर नुकताच ब्राझील देश आयोजन याचं करणार आहे, म्हणजेच 2025 या वर्षाचे आयोजन ब्राझील या देशात होणार आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, याबद्दल थोडक्यात माहिती बघूयात आपण. COP 30 म्हणजेच कॉन्फरन्स ऑफ the parties 30चे आयोजन ब्राझील या देशात होणार आहे. बघा, ब्राझीलमधील बेलेम या ठिकाणी याचे आयोजन होणार आहे आणि 2025 यास म्हणजेच यावर्षी हे आज आयोजन होणार आहे. बघा, याचे मुख्य उद्दिष्ट म्हणजे हवामान बदलाविरुद्धच्या पॅरिस कराराच्या अंमलबजावणीचा आढावा घेणे आणि 2030पर्यंतच्या हवामान कृतींच्या गतीबाबत जागतिक निर्णय घेणे हा आहे. चला, पुढचा प्रश्न बघूयात आपण. प्रश्न क्रमांक 2 बघा, 2025चा मनोहर पर्रीकर युवा शास्त्रज्ञ पुरस्कार कोणाला मिळाला आहे? तर बघा विद्यार्थी मित्रांनो, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे हा. ओके, तर याचं उत्तर असणार आहे option A, doctor Sai Gautam. Okay, तर नुकताच 2025 सालचा जो मनोहर पर्रीकर युवा शास्त्रज्ञ पुरस्कार आहे तो डॉक्टर साई गौतम यांना मिळाला आहे. ओके, तर बघा, 2025च्या मनोहर पर्रीकर युवा शास्त्रज्ञ पुरस्कार डॉक्टर साई गौतम गोपालकृष्णन यांना प्रदान करण्यात आला आहे. हा पुरस्कार त्यांना त्यांच्या संगणकीय सामग्री विज्ञानमध्ये शानदार शोधनासाठी देण्यात आला आहे. ओके, संशोधनासाठी देण्यात आला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो बघा, पुढचा प्रश्न बघूयात आपण. प्रश्न क्रमांक 3 आहे, नुकताच कोणता देश अधिकृतपणे जगातील पहिला कॅशलेस देश बनला आहे? तर बघा, नुकताच स्वीडन हा देश जगातील पहिला असा देश बनला आहे जो की कॅशलेस देश बनला आहे. ओके, म्हणजेच त्या देशामध्ये आता म्हणजेच छापा म्हणजे पूर्णपणे कॅशलेस म्हणजेच पूर्णपणे ऑनलाईन डिजिटल पेमेंट होणार आहे. ओके, आणि असा देश पहिला देश बनला आहे जगातील. ओके, तर बघा, याचे उद्दिष्ट म्हणजे भ्रष्टाचार कमी करणे, व्यवहारांची पारदर्शकता वाढवणे आणि डिजिटल अर्थव्यवस्था मजबूत करणे हा आहे. तर बघा, पुढचा प्रश्न बघूयात आपण. प्रश्न क्रमांक 4 बघा, कोणते भारतीय बँकेचे नाव इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट बँक म्हणजेच IDB असे ठेवण्यात येणार आहे? बघा, याचं उत्तर असणार आहे option A, NABFIB. Okay, तर या बँकेचे नाव नुकतेच इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट बँक म्हणजेच IDB bank असे ठेवण्यात येणार आहे. ओके, तर चला पुढचा प्रश्न बघूयात आपण. प्रश्न क्रमांक 5 बघा. भारतातील कोणत्या राज्यामध्ये देशातील पहिले न्यायालयीन शहर बनवले जाणार आहे? तर बघा विद्यार्थी मित्रांनो, हा जो प्रोजेक्ट आहे तो केरळ या राज्यामध्ये बनवला जाणार आहे. ओके, ऑप्शन सी याचं उत्तर असणार आहे केरळ. तर बघा, देशातील पहिले न्यायालयीन शहर किंवा ज्युडिशियल सिटी म्हणून जाहीर होणारे शहर म्हणजे कोची. ओके, त्यालाच आपण म्हणतो कोचीन. ओके, हे केरळ राज्यात उभारले जाणार आहे. या प्रकल्पांतर्गत एक संपूर्ण न्यायालयीन परिसर म्हणजे शहर, ज्युडिशियरी सिटी ही तयार केली जाणार आहे. ओके, तर चला विद्यार्थी मित्रांनो, पुढचा प्रश्न बघूयात आपण. प्रश्न क्रमांक 6 बघा. संयुक्त राष्ट्राच्या म्हणजेच युनायटेड नेशनच्या जल करारामध्ये सामील होणारा दक्षिण आशियातील पहिला देश कोणता बनला आहे? बघा, याचं उत्तर असणार आहे ऑप्शन बी, बांगलादेश. तर बांगलादेश हा नुकताच संयुक्त राष्ट्राच्या जल करारामध्ये सामील होणारा दक्षिण आशियातील पहिला देश बनला आहे. ओके, तर महत्त्वाचा प्रश्न आहे, लक्षात ठेवायचा आहे. चला पुढचा प्रश्न बघूयात आपण. प्रश्न क्रमांक 7 बघा. शांतता आणि विकासासाठी जागतिक विज्ञान दिवस दरवर्षी केव्हा साजरा केला जातो? ओके, बघा, याचं उत्तर असणार आहे ऑप्शन डी, 10 नोव्हेंबर. तर दरवर्षी आपण 10 नोव्हेंबर रोजी शांतता आणि विकासासाठी जागतिक विज्ञान दिवस साजरा करतो. ओके, तर चला पुढचा प्रश्न बघूयात आपण. जागतिक ग्रीन हायड्रोजन संमेलनाचे आयोजन कोणता देश करणार आहे? तर बघा, यावर्षी जे जागतिक ग्रीन हायड्रोजनचे संमेलनाचे आयोजन जे आहे तो आपला देश भारत करणार आहे. ओके, तर आपल्या भारत हा देश जागतिक ग्रीन हायड्रोजनचे 2025 या सालचे आयोजन करणार आहे. तर बघा, याबद्दल थोडक्यात माहिती बघूयात आपण. जागतिक ग्रीन हायड्रोजन संमेलन म्हणजेच international conference on green हायड्रोजनचे आयोजन 2025 सालचे भारत हा देश करणार आहे. हे नवी दिल्लीतील भारत मंडपम येथे आयोजित केले जाईल. ओके, तर चला प्रश्न क्रमांक 9 बघूयात आपण. 2025च्या पॅराशूटिंग वर्ल्ड कपमध्ये अवनी लेखराने कोणते पदक जिंकले आहे? तर बघा, अवनी लेखराने 2025च्या पॅराशूटिंग वर्ल्ड कपमध्ये नुकतेच सुवर्णपदक जिंकले आहे. ओके, तर बघा, सुवर्णपदक जिंकले आहे विद्यार्थी मित्रांनो. प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे. चला विद्यार्थी मित्रांनो बघा, ही जी स्पर्धा आहे तिचं नाव आहे 2000 पॅराशूटिंग वर्ल्ड कप. ओके, आणि पदक होतं म्हणजे अवनी लेखराने सुवर्णपदक जिंकलं आहे. बघा, अल एन दुबई येथे ही स्पर्धा आयोजित केली होती. ओके, स्पर्धेचा प्रकार म्हणजे महिलांची 10 metre air rifle standing SH1. Okay, हा या स्पर्धेमध्ये अवनी लेखराने सुवर्णपदक जिंकले आहे. ओके, या स्पर्धेच्या प्रकारामध्ये अवनी लेखराने सुवर्णपदक जिंकले आहे. ओके, चला प्रश्न क्रमांक 10 बघा. नुकताच फॉक्स नेशनद्वारा 2025चा पेट्रियाटिक ऑफ the year पुरस्कार कोणाला दिला आहे? तर बघा, महत्त्वाचा प्रश्न आहे. ऑप्शन बी याचं उत्तर असणार आहे मेलानिया ट्रम्प. ओके, तर मेलानिया ट्रम्प म्हणजेच डोनाल्ड ट्रम्प यांच्या पत्नी यांना नुकताच फॉक्स नेशनद्वारा 2025चा Patriotic of the year हा पुरस्कार देण्यात आला आहे. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो, भेटूयात आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.